नमस्कार, तुम्ही पाहत आहात Lokmat Bhakti. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाप्पांसाठी रेडीमेड आर्टिफिशियल मखर. आणि हे बघून तुम्ही म्हणाल, अरे आम्हाला हेच तर हवं होतं. चला तर मग बघूयात कोणत्या कोणत्या रेडीमेड मखर आपल्याला बघायला मिळतात, कोणत्या साईजमध्ये बघायला मिळतात, कोणत्या प्राईसमध्ये बघायला मिळतात. पण ही खरेदी तुम्ही कुठे करणार, तर तुम्हाला यायचं आहे NM Joshi मार्गवर ढिलाई रोड, लोअर परेल येथे. इथून चिंचपोकली स्टेशन, करी रोड स्टेशन आणि लोअर परेल स्टेशन जवळ आहे. आणि मोनोरेलचा पिलर नंबर 36 त्याच्या अगदी अपोजिटलाच ही शॉप आहे साई किरण या नावाची. चला तर मग बघूया. तर साई किरण इव्हेंट आणि मखर या शॉपमध्ये मी सध्या आहे. इथे तुम्ही इको फ्रेंडली मखर खरेदी करू शकता. शिवाय ही खरेदी तुमच्यासाठी अगदी बजेट फ्रेंडली सुद्धा असणार आहे. आणि इथे असलेल्या मखरांची आपल्याला माहिती देणार आहेत किरण दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सो आपण कुठल्या मखरापासून स्टार्ट करणार आहोत?
बजेट फ्रेंडली तुम्ही म्हणल्याप्रमाणे हा 800 रुपयाचा मखर आहे.
बरं,
हा टोटल इको फ्रेंडली आहे, पुट्ट्यापासून बनलेला आहे.
ओके.
हो, महाराजांच्या राजमुद्रेमध्ये बनलेला हा टोटल फोल्डिंग पीस आहे.
राजमुद्रेमध्ये बनलेला. ओके. आणि याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती बसू शकते?
ह्याच्यामध्ये 1 फुटाची मूर्ती कम्फर्टेबल बसेल.
ओके. तर बघा, आपल्याकडे खूप कमी जागा असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे इको फ्रेंडली आणि अगदी स्वस्त मस्त आणि अगदी छोट्या साईजचे मखर घेऊन जाऊ शकता. आणि भरपूर अशा डिझाईन्स आहे मखरामध्ये, तुम्ही इकडे बघू शकता. एकापेक्षा एक डिझाईनदार असे मखर आहेत.
हा जो मखर आहे याची किंमत आहे 1200 रुपये.
ओके,
ह्याच्यामध्ये साधारणतः 1 फूट आणि 1.25 फूट हा गणपती बसू शकतो.
बरं,
हा पण इको फ्रेंडली आहे.
ओके. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर मिळू शकतात.
ह्याच्यामध्ये हा एकच कलर आहे, दुसरा भेटला तर थोडा वेगळा एक कलर येतो.
आणि हे आपण किती वर्ष वापरू शकतो?
तुम्ही जर व्यवस्थित सांभाळून ठेवला तर 3 वर्ष आरामात वापरू शकता.
बरं. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी डिझाईन तर केलेलीच आहे. शिवाय LED light सुद्धा लागलेले आहेत. हा किती कोणत्या साईज मध्ये आहे?
ह्या साईजमध्ये गणपती 2 ते 2.25 फूट आरामात बसू शकतो.
बरं.
आणि हा पण सनबोर्डपासून बनवलेला आहे, इको फ्रेंडलीच आहे. आणि प्लस हा फोल्डिंग आहे विथ लाईट.
आणि लाईट.
हो,
ओके. आणि याच्यामध्ये आपण हा एक दुसरा सुद्धा बघू शकता. इथे सुद्धा असे डिझाईनदार असे मखर आहे आणि ते लाइटिंग ज्या पद्धतीने केली आहे यामुळे सुद्धा आपल्या बाप्पाला असं खूप सुंदर सजावट तुम्ही इझिली करू शकता. आणि अगदी हे Foldable makhar आहेत. हे असेच्या असे घेऊन जाऊन अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही आपलं बाप्पांचं डेकोरेशन करू शकता. आणि आपल्याकडे हे जे मखर आहेत हे कितीपासून स्टार्ट आहेत?
आता बघा, जशी गणपतीची मूर्ती असेल ना, 1 फुटाचा आपल्याकडे 800 रुपये, 1.25 फुटाचा 1200 रुपये.
हां, बरं, ओके,
त्याच्या पुढे गेलात तर 3500 पासून आपल्याकडे रेंज चालू होते.
बरं. आणि हे सगळे कुठले मटेरियल वापरले याच्यासाठी?
हे टोटल इको फ्रेंडली आहे. याच्यामध्ये हिटलॉन फोम, सनबोर्ड, पुट्टा आणि लाईट्स Plus wooden.
ओके, ओके. त्यानंतर हा अतिशय सुंदर असा महाराजांच्या सिंहासनाचा जो मखर आहे तुम्ही बघू शकता.
याच्यामध्ये किती फुटाची मूर्ती बसू शकता?
ह्याच्यामध्ये 1.5 फूट.
ओके. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे काही भक्त असतील तर त्यांच्यासाठी अशा ज्या प्रतिमा आहेत त्या खूपच अप्रतिम ठरू शकतात आणि हा देखावा सुद्धा ते साकारू शकतात अगदी कमी वेळेमध्ये. आणि हे जे आपले मखर आहेत ते आपण तयार सुद्धा करून घेऊ शकतो आपल्या.
हो, आता माझ्याकडे हे जे आहेत ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर आवडीनुसार वेगळ्या मटेरियलमध्ये पाहिजे असेल तर आपण तयार करून देतो.
बरं बरं. त्याच्यानंतर आणखी हा एक मखर तुम्ही बघू शकता. महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीचा छान असा देखावा साकारलेला आहे आणि अतिशय सुंदर तो मखर तयार करण्यात आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता संत तुकाराम महाराज आणि इकडे संत ज्ञानेश्वर महाराज सुद्धा प्रतिमा दिलेली आहे. आणि याला तुम्ही या मखराला काय नाव दिलंय?
ह्याला विठ्ठल रखुमाई,
अच्छा, विठ्ठल रुक्मिणी. आणि ते जे फ्रेम दिसत आहेत फोटो फ्रेम मध्ये ते खूप अप्रतिम असं दिसतंय. आणि याच्यामध्ये किती फुटाचा आपल्याला गणपती बसतात?
ह्याच्यामध्ये पण 1.25 ते 1.5 फूट,
1.25 ते 1.5 फूट. आणि याची काय किंमत असेल साधारण?
त्याची पण 3000 रुपये.
बरं. तर बघा 800 रुपयापासून तर 3500 रुपयापर्यंतचे मखर यांच्याकडे आहेत. 2-3 फुटापर्यंतचे गणपती तुम्ही या मखरामध्ये बसवू शकता. आणि याही व्यतिरिक्त एकापेक्षा एक आर्टिफिशियल फुलांचे रेडीमेड मखर सुद्धा यांच्याकडे तयार करून मिळणार आहे आणि ते तुमच्या आवडीनुसार ऑर्डरप्रमाणे बनवून सुद्धा घेऊ शकता. तर आपण हे ऑर्डर जेव्हा द्यायचे असतील तर साधारणतः आता गणपती जवळ आलेत तर किती तारखेपर्यंत देऊ शकतो?
आता आर्टिफिशियल फुलांमध्ये तुम्ही लास्ट लास्ट 15 ऑगस्टपर्यंत ऑर्डर देऊ शकता.
बरं,
त्यानंतर मग ते मेकिंगला जाते, तुमची डिलेवरी 20 ते 25 तारखेपर्यंत तुम्हाला ही डिलेवरी भेटली जाते.
ओके.
हा बघा, हा एक वेगळा पीस आहे.
वाव,
हा तुम्हाला लाईफ टाईमसाठी पण राहू शकतो. हा टोटल फोल्डिंग आहे, प्लस हा वुडन आहे मजबूतीसाठी आणि हा वॉशेबल आहे.
फक्त वाव. आणि याच्यात किती फुटाची मूर्ती बसवू शकतो?
ह्याच्यामध्ये 1 फूट कम्फर्टेबल मूर्ती बसू शकते.
वा, अगदी इझी कॅरी करता येईल असा आहे आणि तुम्ही सहजरित्या असा घेऊन जाऊ शकता. रेडीमेड मखर आहे बघा, फोल्डेबल आहे. 1 फुटाची मूर्ती तुम्ही याच्यामध्ये बसवू शकता आणि साधा चौरंगपाट आहे आणि त्याला सिंहासनाचा असा लुक दिलेला आहे खूप सुंदर. आणि ते लाईट सुद्धा आहे, लाइटिंग लावायला तुम्ही बघू शकता. खूप अप्रतिम आणि साधा सिंपल सोबर जे डेकोरेशन आहे तुम्ही आपल्या बाप्पांसाठी तयार करू शकता याच्यामुळे आणि खूप अप्रतिम आहे. कितीला असेल हा?
हा 3500 आहे.
फक्त 3500ला हा खूप सुंदर आणि मस्त दिसणारा मखर आहे आणि सिंपल सोबर असं डेकोरेशन तुम्ही आपल्या बाप्पांसाठी नक्कीच करू शकता. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही आर्टिफिशियल फुलांचं डेकोरेशन अशा पद्धतीने रेडीमेड मखर यांच्याकडे आहेतच. शिवाय तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते ऑर्डरप्रमाणे आपल्या आवडीनुसार बनवून सुद्धा घेऊ शकता. या आर्टिफिशियल फुलांमध्ये आपल्याकडे कोणत्या साईजपासून मखर आहेत?
आपल्याकडे 1.5 फूट बाय 1.5 फूटपासून 5 फूट बाय 5 फूटपर्यंत.
अच्छा,
सध्या तरी आपल्याकडे 22 प्रकार आहे त्याच्यामध्ये.
बघा याच्यामध्ये तुम्ही प्रकार बघू शकता.
असं 2 फुटात
अशा पद्धतीचे हे सिंपल डेकोरेशन आहे आर्टिफिशियल फुलांमध्ये आणि आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये हे मिळतात.
हो
कलर कॉम्बिनेशन सुद्धा वेगवेगळे आहे, डिझाईन सुद्धा वेगवेगळे आहेत आणि भरपूर असे फुलं लागलेली आहेत. सिंपल सोबर डेकोरेशन तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये भरपूर अशा व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतात. हे बघा, आणि याला आपण लाइटिंग सुद्धा लावू शकतो ना, आपल्या परीने आपण इथे लाइटिंग सजावट सुद्धा करू शकता.
हो.
आणि कलर कॉम्बिनेशन तर भरपूर आहे, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर आणखी एकापेक्षा एक सुंदर डिझाईनचे मखर यांच्याकडे आहेत, हे तुम्ही बघू शकता. अतिशय अप्रतिमरित्या छान कलर कॉम्बिनेशन देऊन आणि ते आर्टिफिशियल डिझाईन देऊन खूप अप्रतिमरित्या तयार केलेला आहे. छान इथे ग्रीनरी असं ग्रास टाईप आणि नंतर इथे कमळाची प्रतिमा आणि वेगवेगळे फुलांचे डेकोरेशन करून खूप अप्रतिमरित्या सजवलेलं आहे. हे आपण किती फुटाच्या गणपतीसाठी वापरू शकतो?
हा याची टोटल साईज आहे 3 फूट बाय 3 फूट.
अच्छा,
याच्यामध्ये 2.5 फुटाचा गणपती बसतो.
ओके. आणि लाइटिंग प्रमाणे तुम्ही आपल्या पद्धतीने सजवू शकता आणि खूप अप्रतिम असे दिसणार आहे. आणि तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर तुम्ही असे रेडीमेड मखर घेऊन जाऊन आपल्या बाप्पांसाठी तयार करू शकता सजावट. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आहे, डिझाईन आहे. त्यानंतर तुम्ही असे रोलवाले, याला काय रिंगवाला म्हणतात, मंदिर टाईपमध्ये.
नाही, मंदिर टाईपमध्ये एखाद्याला. हो
ओके, तर संपूर्ण हे तर फक्त बॅकड्रॉपमध्ये तुम्ही असे मखर यूज करू शकता.
हो हो.
जर आपल्याला फक्त बॅकग्राऊंडवाले मखर हवे असतील तर ते तर आहेतच, शिवाय मंदिर पॅटर्नमध्ये आणि असं रिंग पॅटर्नमध्ये तुम्हाला मखर हवे असतील तर ते सुद्धा अप्रतिमरित्या सजवलेले आहे आणि याला लाइटिंग दिली तर ते खूपच उठून दिसणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान झुंबर पण लावलेला आहे. आणि हे जे पडद्यांचे कलर आहे ते आपल्या परीने तुम्ही चेंज सुद्धा करू शकता आणि वर्षानुवर्ष हे मखर तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये किती फुटाचा गणपती बसतो?
याच्यामध्ये 3 फूट, मॅक्झिमम 3 फूट.
बरं, आणि तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेता का?
हो, आम्ही ऑनलाईन ऑर्डर घेतो.
बरं, ऑनलाईन म्हणजे आपल्याला फक्त WhatsApp करायचं आणि तुम्ही फोटो पाठवा.
हो, WhatsApp करायचा, फोन करायचा, त्यानंतर आम्ही ट्रान्सपोर्टला तुम्हाला पाठवून देऊ.
ओके, सो तुम्ही ऑनलाईनसुद्धा यांच्याकडे ऑर्डर करू शकता किंवा आमचा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर तो स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही यांच्याकडे ऑर्डर करू शकता. आणि मग हे तुम्ही डायरेक्ट घरी पोहोचवता मखर?
हो,
बघा, तुम्हाला घरी बसल्यासुद्धा तुम्ही हे ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला हवं ते डेकोरेशन तुम्ही यांना पाठवून तसं तयारसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर अतिशय युनिक असा हा परत एक मखर तुम्ही बघू शकता. छान इथे आर्टिफिशियल फुलं तर लावलेलीच आहे, फुलं पानांनी सजवलेलं आहे आणि छान पॅम्पर्स लावलेले आहेत आणि अशा प्रकारे खूप सुंदर असा हा मखर आहे. आणि या मखरांमध्ये आपल्याला साधारणतः किती साईजमध्ये आपण घेऊ शकतो?
आपल्याकडे ह्याच्यामध्ये मॅक्झिमम साईज आहे 5 फूट.
5 फुटापर्यंत. मग त्याच्यामध्ये किती फुटाचा गणपती बसू शकतो तो?
5 फुटामध्ये 4 फुटाचा.
4 फूट. ओके. आणि सर्वात लहान साईज
सर्वात लहान साईज आहे 1.5 फूट बाय 1.5 फूट.
1.5 फुटाचा. ओके. तर बघा, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजच्या गणपतीचे मखर यांच्याकडे तयार आहेत. इथे असलेल्या मखरांपैकी तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करू शकता स्क्रीनशॉट घेऊन. आणि याच्यावर काही आमच्या कस्टमरला डिस्काउंट देणार आहे तुम्ही?
हा, तुम्ही जो स्क्रीनशॉट दाखवल्यानंतर 20% आर्टिफिशियल फुलावर मी तुम्हाला डिस्काउंट देऊ शकतो.
अरे वा, छान. 20% तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर. आणि एकापेक्षा एक भरपूर व्हेरायटी आहे, तुम्ही इकडे बघू शकता. वरती आर्टिफिशियल फुलांचे हे मखर तयारच आहे त्यांच्याकडे, अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत. आणि हा बघा किती हलके आहेत हे मखर आणि इझी कॅरी करू शकता तुम्ही. प्रत्येक मखर जो आहे तो इको फ्रेंडली आहे आणि तुम्ही सलग 3 वर्ष तरी आपण हे वापरू शकतो.
आराम.
आणि हा काहीतरी युनिक दिसतंय तुम्हाला, हे बघा वुडनपासूनच ही डिझाईन तयार केलेलं आहे आणि आर्टिफिशियल फुलं लावलेली आहेत. आणि यामुळे सुद्धा अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला हे मखर अवेलेबल आहेत. आणि जसं मी हातात पकडलं अगदी हलके आहेत वजनाने. त्यानंतर हा एक मखर तुम्ही बघू शकता, अतिशय युनिक आहे आणि डिझाईन सुद्धा खूप भारी आहे. एका साईडला वुडन असं छान डिझाईन तयार केलेलं आहे आणि इथे आर्टिफिशियल फुलं, फांद्या सगळं लावलेलं आहे. आर्टिफिशियल ग्रास आहे, छान कमळाचं फूल आणि यामुळे सुद्धा आपल्या बाप्पाला अगदी युनिक लुक येणार आहे. यामध्ये किती फुटाचे बाप्पा बसवू शकतो आपण?
त्याच्यामध्ये 2 फूट, 1.75 फूट.
2 फुटापर्यंत. ओके. याच्यामध्ये पण आपण जी साईज हवी आहे ती घेऊ शकतो.
हो,
तर इथे जे मी युनिक आणि काहीतरी वेगळे असे मखर दाखवले, तुम्ही आपल्या परीने ते साईजनुसार बनवून सुद्धा घेऊ शकता. तशी ऑर्डर तुम्ही इथनं करू शकता. त्यानंतर हा एक युनिक प्रकारचा मखर तुम्ही बघू शकता. हा मखर एकदा झोपडी टाईप बनवलेला आहे आणि हे बघा किती सुंदर असं तयार केलेलं आहे. आणि यामध्ये आपले बाप्पा विराजमान असतील तर खूपच सुंदर असा लुक येणार आहे. हे बघा छान उडनपासून तयार केलेली कारागिरी आहे आणि यामध्ये जर तुम्ही लाइटिंग लावलीत तर खूपच सुंदर असा लुक आपल्या बाप्पासाठी तुम्ही तयार करू शकता. यामध्ये किती फुटाचा गणपती बसू शकतो?
त्याच्यामध्ये 2.75.
2.75 फूट. ओके. आणि याची साधारणतः हाईट किती असेल?
ह्याची हाईट आहे साधारणतः 4 फूट.
4 फूट. 4 फुटामध्ये साधारणतः तुम्ही 3 फुटाचे गणपती बाप्पा इथे विराजमान करू शकता. तर बघा दादांनी आणखी एक गोष्ट यांची सांगितले की इथे असलेल्या मखरांपैकी जर तुम्हाला कुठलीही डिझाईन आवडली नाही आणि तुम्हाला जर स्वतःची इच्छा असेल की तुम्ही तुमच्या परीने सजवून घेऊ इच्छिता तर तुम्ही मार्केटमधून फुलं आणून इथनं हे रिंग घेऊन याला तुम्ही सजावट करू शकता. अशी रिंग सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे आणि स्क्वेअरमध्ये पण आहे.
हो, स्क्वेअर आहे, यू आहे आणि राऊंड आहे.
तर बघा तर बघा यांच्याकडे हे सुद्धा अवेलेबल आहे. सो तुम्ही फक्त हे घेऊन जाऊ शकता, इथल्या डिझाईन बघू शकता आणि आपली हौस जोपासू शकता. त्यानंतर हे घरी जाऊन सुद्धा डेकोरेशन करून देऊ शकतात. आणि जसं आर्टिफिशियल फुलांचं डेकोरेशन करता की रिअल फुलांचं सुद्धा?
रिअल फुलांचं पण, ओरिजिनल फ्लॉवर्स.
ओके. आणि ही ऑर्डर आपल्याला किती दिवसापासून द्यावं?
ओरिजिनल फ्लॉवरची तुम्हाला 20 ऑगस्ट पूर्वीच सांगावं लागतं आणि ऑर्डर फायनल करायला.
ओके. आणि मग हे किती दिवसात तुम्ही तयार करून देता?
ओरिजिनल फ्लॉवरचं कसं आहे, तुमचा गणपती बाप्पा बसणार त्याच्या आदल्या रात्री आम्ही जाऊन तो फिट करून येणार.
ओके, बरं,
माझे प्रॉपर तिकडे वर्कर जाणार, तो तुम्हाला तुमच्या जागेप्रमाणे फिट करून देणार.
वा मस्त. तर बघितलं तुम्ही, एवढे सारे इथे रेडीमेड मखर आहे. शिवाय तुम्हाला रिअल फुलांचं डेकोरेशन करायचं असेल तर ते घरी येऊन सुद्धा करून देऊ शकतात आणि इथे असलेले मखर तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकतात. आणि बरेच ऑप्शन आहेत जे तुम्ही इथे येऊन सुद्धा बघू शकता आणि इथनं फक्त तुम्ही ते रिंग घेऊन जाऊन तुमच्या हौशेनुसार ते डेकोरेशन तुम्ही करू शकता. तर इथे भरपूर असं कलेक्शन आहे मखरामध्ये आणि अगदी 800 रुपयापासून स्टार्टिंग आहे. सो इथे असलेल्या संपूर्ण मखरांची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर परत एकदा या शॉपचा ॲड्रेस सांगते. तुम्ही जर लोअर परेलला आलात तर NM Joshi मार्गवर तुम्हाला यायचं आहे, ढिलाई रोडवर, आणि इथनं चिंचपोकली स्टेशन, करी रोड स्टेशन आणि लोअर परेल स्टेशन अगदी जवळ आहे. पोद्दार मिलच्या जवळ आहे आणि मोनोरेलचा पिलर नंबर 36 त्याच्या अगदी अपोजिटला साई किरण इव्हेंट आणि मखर या नावाची ही शॉप आहे. इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवपूजेसंबंधित लागणाऱ्या वस्तूंची माहिती किंवा सणावारासाठी लागणाऱ्या सजावटीच्या वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.